क्रमांक चोपन्न सुटला आणि चोपन्न मध्ये लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतात.
आठ जणात सुंदर अशी लढत चालू आहे.
इकडे एकला गंगोतीकर, दोन ला किंग नांद्या, तिकडे तीन ला सुरवडीकर आणि तिकडे चार ला विरकरवाडीकर. अतिशय सुंदर गाडी क्रमांक चोपन्नचा निकाल. चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शिवम नितीन पवार सुरवडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर
सुंदर अशी गाडी पळाली. भैया ड्रायव्हर गुणवरीकरांच्या रायफलची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
या ठिकाणी टू व्हीलरची चावी पडली, कुणाला सापडली तर आणून द्यायचे.
घ्या पंचावन्न लावून घ्या.
हो, ही आहे का?
एक ला जीवन ड्रायव्हर निनाम प्रमोद भैया
हीच आहे का? हा.
गायडे यांचा सर्जा. दोन ला नागो नागो प्रसन्न दत्ता खांडेकर मुकादम खडकीकर यांचा देवा. तीन ला शौर्य शंकर विरकर विरकरवाडी. चार ला दत्तात्रय पाटोळे सांगोले.